नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी काल Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. काही महिन्यांमधील ही दोन्ही ठाकरे बंधूंची नववी भेट होती. Uddhav Thackeray चौथ्यांदा Shivtiirth वर पोहोचले होते. Raj Thackeray यांची आई मधुवंती ठाकरे यांचा काल वाढदिवस होता. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी Uddhav Thackeray हे Shivtiirth वर दाखल झाले होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महायुतीची रणनीती स्पष्ट केली आहे. अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगवेगळी समीकरणं जाहीर केली. फडणवीस म्हणाले, मुंबईमध्ये एकत्र, राज्यामध्ये वेगळं लढून एकत्र येणार. यानुसार मुंबई महापालिकेत भाजपा शिवसेना महायुती म्हणून एकत्र लढणार असून महापौर युतीचाच असेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र ठाणे, पुणे आणि पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी भाजप स्वबळावर लढणार आहे. जिथे मित्रपक्षच एकमेकांचे स्पर्धक आहेत तिथे वेगवेगळे लढून निकालानंतर एकत्र येण्याचा विचार केला जाईल, असेही ते म्हणाले. मतदार याद्यांमधील गोंधळाच्या आरोपावरून त्यांनी विरोधकांना पुरावे देऊन उत्तर देणार असल्याचं म्हटलं आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा फॉर्म्युला ठरला असून मुंबई महापालिकेची निवडणूक भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तिन्ही पक्ष मिळून महायुती म्हणून लढणार आहेत. मात्र ठाणे महापालिकेबाबतचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे. ठाण्यात युती करायची की नाही याचे सर्व अधिकार Eknath Shinde यांना देण्यात आले आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की ठाण्यात युती झाल्यास जागा वाटपावेळी भाजपला काही महत्त्वाच्या जागा मिळू शकतात, ज्यामुळे शिवसेना शिंदे गटाला फटका बसू शकतो. अशा परिस्थितीत उमेदवारी न मिळालेल्या कार्यकर्त्यांपैकी काहीजण पुन्हा शिवसेनेत ठाकरे गटकडे वळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे Eknath Shinde नेमका काय निर्णय घेतात आणि ठाणे महापालिकेची निवडणूक महायुतीच्या बॅनरखाली लढवायची की शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर उतरायचे हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.
भाई जगताप यांनी मांडलेली भूमिका ही वैयक्तिक असून पक्षाचे मत लवकरच जाहीर केले जाईल, पण काँग्रेसच्या बैठकीत आपले वेगळे अस्तित्व असावं यावर चर्चा झाली. याला खासदार Varsha Gaikwad यांनी सहमती दर्शवली. मुंबई अध्यक्ष Varsha Gaikwad यांनी विधानसभेत अधिकच्या जागा मिळायला हव्या होत्या अशी खंतही बोलून दाखवली.
मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आल्याने भावनिक वारे वाहत आहे. महाविकास आघाडी सोबत Raj Thackeray आले तर त्याचा फायदाच होईल अशी छुपी चर्चा आहे. पण अमराठी मतांची सांगड बांधताना काँग्रेसची तारांबळ होईल का हाही प्रश्न आहे. त्यात आता काँग्रेस नेत्यांचे वक्तव्य हे महाविकास आघाडी नवे राजकीय चर्चेचे वलय तयार करत आहे.
जो निर्णय हमारे पक्ष श्रेष्ठा देंगे, जो निर्णय हमारी पार्टी लेगी, उस पार्टी जो निर्णय लेगी उसके ऊपर हम आने वाले दिनों में जो है वो निर्णय लेके काम करेंगे. अगर पार्टी निर्णय लेती है अलायंस का तो हम अलायंस में जाएंगे. पार्टी सोचती है कि हमें जो है वो अकेले जाना है तो हम अकेले जाने का काम करेंगे.
राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत सुरुवातीला झालेल्या गोंधळामुळे अनेक पुरुषांनी गुपचूप या योजनेत नोंदणी करून 1500 रुपयाचे हप्ते घेतल्याचं समोर आले आहे. eKYC आणि खात्यांच्या तपासणीतून उघड झालेल्या माहितीनुसार सुमारे 12,431 पुरुषांनी या योजनेचा अनधिकृत लाभ घेतला असून एकूण 164 कोटी रुपयांचा महाघोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. माहितीच्या अधिकारात मिळालेल्या आकडेवारीनुसार हे धक्कादायक तपशील समोर आले असून प्रशासनाने आता संपूर्ण तपास सुरू केला आहे. सरकारकडून चुकीने झालेल्या देयकांची वसुली आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईतील दादर येथील कबूतरखाना बंद केल्याच्या निर्णयावरून जैन समाजात तीव्र नाराजी आहे. या वादात आता जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी उडी घेतली आहे. गरज पडली तर धर्मासाठी शस्त्रे उचलू शकतो असा थेट इशारा निलेशचंद्र विजय यांनी दिला आहे. यासोबतच कबूतरखान्यावरील बंदीच्या निर्णयाविरोधात 1 नोव्हेंबरपासून मुंबईच्या Azad Maidan आवर उपोषण सुरू करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली आहे. आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील दुसरा वनडे सामना Adelaide Oval मैदानावर खेळला जाणार आहे. पहिल्या वनडे सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतावर विजय मिळवत मालिकेतील 1-0 अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे आजचा सामना भारतासाठी करो या मरो स्वरूपाचा ठरणार आहे. भारताने हा सामना गमावला तर मालिका ऑस्ट्रेलियाच्या झोळीत जाणार आहे. एडलेडच्या ओव्हल मैदानावरील खेळपट्टी पारंपरिकरित्या उसळीदार आणि फलंदाजासाठी अनुकूल मानली जाते. त्यामुळे या सामन्यात भारतीय संघात काही बदल पाहायला मिळू शकतात. वॉशिंग्टन सुंदरऐवजी कुलदीप यादवला संघात स्थान मिळू शकतं, तर दुसरीकडे रोहित शर्मा आणि विराट कोहलीकडून मोठ्या खेळीची अपेक्षा वाढली आहे. आजचा दिवस भारतीय फलंदाजासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.